सोनू, तुझा शहापूरवर भरोसा हाय काय? हाय काय? शहापूरच्या रस्त्यामध्ये झोल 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 झोल, रस्त्यांवर खड्डे कसे खोल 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 खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल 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 गोल. सोनू, तू मायाशी गोड बोल गोड बोल.
गाडी चालवतो ना त्याला समजतं हे रस्ते कसे आहेत ते.
खड्डे एवढे झालेत का माणसाची पाठ दुखायला लागली, पाय दुखायला लागले. सर, डांबरीचा उपयोग व्यवस्थित झालेला नाही, रस्त्याचा डांबरी.
ते हाल होतात, गाड्यांचे कामं निघतात आहे, आम्हालाही त्रास होतोय आणि प्रवाशालाही त्रास होतोय.
काय वाटतं तुम्हाला, असे खड्डे का पडले जातात रस्ते?
हे भ्रष्टाचारामुळे.
असे रस्ते बघून आपल्याला खंत वाटते. शहापूर तालुक्याचे आमदार असून घर त्यांचं इथं नजदीक आहे, तरी पण ते इथं असून रस्ता असा गंभीर आहे तर.
फोर व्हीलर घेऊन चाल, काय वाटतं तुम्हाला गाडी?
बोटीत चालल्या वाटते. बिलो नसेल अबाव टेंडर घेऊन पण काम बरोबर केलेलं नाही यांनी.
अर्धा पाऊण तास लागतो जायला, तिथे 10 मिनटं लागायला पाहिजे, तिथे पाऊण तास लागतोय.
शहापूरच खड्ड्यात गेलेले आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आजकाल म्हातारी माणसं बाजारात गेली तर ती जिवंत येतील का नाही अशी परिस्थिती आहे गावात.
म्हणजे आमदारांच्या घराच्या अगदी 10-20 फुटाच्या अंतरावर रस्त्याची चाळण झालेली अवस्था पाहून जर इतर तालुक्यामध्ये काय अवस्था असेल याचा आपणच अंदाज व्यक्त करावा. त्यांची मेन म्हणजे टक्केवारी, हे अधिकारी आणि राजकीय ठेकेदार यांचे साठे लोटे सगळे, बाकी काही नाही आहे.
कोणाची टक्केवारी असू शकते?
पूर्ण खड्डेमय शहापूर झालेला आहे. एक ह्या प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार आहे. अहो, हे खड्डे बुजवायचे 10-10 लाख रुपये बिलं काढतात हां, आणि खड्ड्यांमध्ये साधी माती टाकत नाही आहेत. त्रास कोणाला होतोय? ज्यांनी मतं दिलेत ना त्यांच्या अंगावर चिखल उडतंय, ज्यांनी मतं घेतलेत ते गाड्यांमध्ये फिरतात.
सगळे तालुके सुधारले, जिल्ह्यातून फक्त एक शहापूर तालुका आहे हाच आजपर्यंत सुधारला गेलेला नाही आहे.
ती कामं पूर्ण नियमबाह्य होतात माझ्या मते. आज PW वाल्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरले ते त्यांच्या संगनमताने त्यांचं काम खड्डे बुजवायचं चालू आहे आज, आणि ते एक थातुरमातुर काम चालू आहे पूर्ण तालुक्यामध्ये.
टक्केदारी साठी ही कामं केली जातात आणि ज्या पद्धतीने एस्टिमेट आहे त्या पद्धतीने कामं केली जात नसल्यामुळे एकच रस्ता शहापूर तालुक्यातील प्रत्येक रस्त्याची अशी अवस्था नाही, पूर्ण शहापूरच हा खड्ड्यात गेलेला आहे.
सोनू, तुझा शहापूरवर भरोसा हाय काय? हाय काय? शहापूरच्या रस्त्यामध्ये झोल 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 झोल, रस्त्यांवर खड्डे कसे खोल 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 खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल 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 गोल. सोनू, तू मायाशी गोड बोल गोड बोल.